नमस्कार मित्रांनो, आज मी शिरवळ एम I D सीमध्ये असलेल्या शिरवळच्या लेण्या या बघण्यासाठी आलेलो आहे. आता दृश्यात जी कंपनी दिसत आहे ती आहे फिनोलेक्स जे पॉवर सिस्टीम लिमिटेड नावाची कंपनी आणि तिथे हा मोठा टॉवरसुद्धा आपल्याला दिसून येईल. कंपनीच्या थोडं पुढे येताच आपल्याला उजव्या बाजूला एक कच्चा रस्ता डोंगराकडे जाताना दिसतो. आपल्याला हाच रस्ता पकडून शिरवळच्या लेणीकडे जायचं आहे. वाटेमध्ये शिरवळ लेणी असा ना फलकही सुद्धा आपल्याला दिसून येईल. हाच कच्चा रस्ता आपल्याला थेट लेणीपाशी घेऊन जातो. पावसाळ्यात थोडं सांभाळून यावं. दुचाकी गाड्या सहजरित्या जातात. चारचाकी गाडी असेल तर थोडी काळजी घ्यावी.
शिरवळगाव पुणे सातारा महामार्गावर पुण्यापासून सुमारे पन्नास ते पंचावन्न किलोमीटर अंतरावर. पुण्याहून सातारा रोडवरून निघाल्यावर नीरा नदीचा पूल ओलांडावा. Shirwal M I D C संपल्यावर मातीचा रस्ता दिसतो. सुमारे दहा ते पंधरा मिनिटाच्या चढाईनंतर लेणी गाठता येतात. पावसाळ्यात रस्त्यांची स्थिती तपासून मगच प्रवास करावा.
शिरवळ लेणी ही पुण्याजवळील कमी परिचित पण ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाची स्थळे आहेत. साधेपणा, शांतता आणि बौद्ध धर्माच्या आरंभीच्या वास्तुकलेची झलक येथे पाहायला मिळते. एकूण पंधरा गुंफा, त्यापैकी एक चैत्यगृह ज्यात मूळ स्तूप आहे आणि चौदा विहार. स्थानिकांनी शिवलिंग स्थापून या ठिकाणाला हिंदू बौद्ध सांस्कृतिक संगमाचे रूप दिले आहे. साध्या खोल्या ज्या भिक्षूंना राहण्यासाठी वापरल्या जात. कोरीव सजावट फारशी नाही, त्यामुळे साधेपणा जाणवतो. शिरवळ लेणी सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील शिरवळ येथे असलेल्या बौद्ध लेण्या आहेत. या लेण्यांची संख्या साधारणपणे पंधरा ते सोळा आहे, ज्यात एक चैत्य आणि बाकी विहार आहेत. या लेण्यांना पांडवदरा असेही म्हणतात आणि त्या सातवाहन काळातील असून ऐतिहासिक महत्त्व आहे. हे ठिकाण पुणे बंगळूर महामार्गाजवळ आहे. ही ठिकाणे फारसे लोकप्रिय नाहीत, त्यामुळे गर्दी कमी असते. हे ठिकाण भोर मार्गावर आहे आणि नीरा नदीच्या काठावर वसलेले आहे. एका लेणीत स्तूप आहे. या लेणी इसवी सन पूर्व पन्नास ते एकशे पन्नास या कालावधीत कोरलेल्या लेण्यांपैकी असाव्यात असा अभ्यासकांचा अंदाज आहे. या लेणींचा उल्लेख भोर संस्थानच्या तत्कालीन वस्तू संग्रहालयातील ताम्रपटात आढळतो. त्यानुसार राष्ट्रकूट वंशातील ध्रुव राजाने इसवी सन सातशे ऐंशीमध्ये दिलेल्या ताम्रपटात या लेणींचे वर्णन आढळते. याशिवाय सदाशिव आत्माराम जोगळेकर यांच्या एकोणीसशे बावन्नच्या सह्याद्री या पुस्तकातही या लेणींचा उल्लेख असून या डोंगराला लयणगिरी आणि शिरवळ गावाला श्रीमाळ, श्रीवलय, सिरीवलय म्हणून ओळखत असल्याचे म्हटले आहे. अलीकडे त्याचे नाव पांडवदरा असे पडले. सहाव्या लेणीजवळ मोठा खडक आहे. पावसाळ्यात या खडकावरून धबधबा वाहतो. एका लेणीत आठ फूट उंचीचा अर्धवर्तुळाकार स्तूप आहे. त्यावर कोणताही मजकूर नाही. येथे शिवपिंडही दिसते. पिंडीच्या शेजारी चैत्यगृह असून पुढील लेणीत बौद्ध भिक्खूंसाठी आठ खोल्या कोरलेल्या दिसतात. तेल आणि वात लावण्यासाठी भिंतींवर छोट्या आकारील देवड्या किंवा कोनाडे आहेत. दोन लेण्यांखाली पाण्याचे ठाव आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लेणींचा आकार एकसारखा नाही. हवा आणि उजेडासाठी काही ठिकाणी खिडक्यांची निर्मिती करण्यात आली आहे. काही लेणींमध्ये बसण्यासाठी ओटे कोरलेले आहेत.
चौदा लेण्यांच्या वरील बाजूला मोठ्या आकाराचे पाण्याचे तळे आहे. तळ्यामध्ये बाराही महिने पाणी असते. तळ्यासमोर चार छोट्या आकारातील खोल्या असून डोंगराच्या पायथ्याशी तीन लेणी आहेत. या लेणींची पुरेशी काळजी न घेतल्यामुळे तिथे दगड, माती आणि झुडपांचे साम्राज्य आहे. संपूर्ण लेणी समूहात शिलालेख अथवा कोणतीही माहिती कोरल्याचे आढळत नाही. कोरीव खांब व फारसे नक्षीकामही नसल्याने या लेणी दुर्लक्षित राहिल्या असून त्यांचा अभ्यासही झाल्याचे दिसत नाही. या लेणींबद्दल पर्यटकांनाही फारशी माहिती नाही. पुणे सातारा महामार्गालगत शिरवळच्या हद्दीत अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या या दुर्लक्षित ठेव्याचे जतन होणे आवश्यक आहे. केंद्र अथवा राज्य पुरातत्व विभाग आणि संबंधित शासकीय विभागाने अभ्यास करून लेणींची देखभाल करावी अशी स्थानिकांची मागणी आहे. भोर संस्थानचे कारभाराच्या व्यवस्थेसाठी पाच विभाग होते. त्यानुसार रोहिडा उर्फ विचित्रगड, राजगड, प्रचंडगड, पौनमावळ आणि सुधागड ही तालुक्यांची ठिकाणे होती. शिरवळ, नसरापूर, वेल्हे, कोळवहण, पाली ही या तालुक्यांची ठाणी होती. शिरवळजवळच्या पांडवदऱ्यातील लेणी माती आणि दगडाने भरल्या होत्या. तत्कालीन श्रीमंत राजेसाहेब यांनी त्यांची स्वच्छता करून जाण्यासाठी पाऊलवाट तयार करून घेतली. एकोणीस जून एकोणीसशे छत्तीस रोजी बनारस हिंदू युनिव्हर्सिटीतील इतिहासतज्ज्ञ प्रा. अनंत सदाशिव आळतेकर यांच्यासह त्यांनी या ठिकाणी भेटही दिली होती.
मित्रांनो, ही आपल्याला शेवटची लेणी बघायची आहे आणि त्यानंतर खाली उतरताना मी आणखीन चार लेण्या आहेत, त्या फक्त कोरलेल्या आहेत खिडकीसारख्या, त्या तुम्हाला दाखवणार आहे. या लेणीमध्ये बारा महिने देखील पाणी असते आणि ते थंड देखील असते. हे बघून आता मी पुढे तुम्हाला ड्रोननी काढलेली काही दृश्य आहेत ते देखील दाखवणार आहे. त्यामुळं व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि न स्किप करता बघा. आणि या शिरवळच्या लेण्याची माहिती तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि या शिरवळच्या लेण्याला तुम्ही एकदा तरी भेट द्या. छोटासा ट्रेक आहे, शांत ठिकाण आहे आणि नक्कीच तुम्हाला इथे येऊन प्रसन्नता वाटेल. धन्यवाद.
मुख्य लेणीकडे जाताना उजव्या बाजूला आपल्याला या चार खिडकीच्या आकाराच्या छोट्या लेण्या कोरलेल्या दिसतात. हेच बघून आपला सगळा लेणी समूह बघून पूर्ण होतो. पुढे मी तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून व्हिडिओ दाखवणार आहे, ते आवर्जून बघा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.